नमस्ते मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या 8 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता भर मंडपामध्ये आता रजनी आता संपतराव आणि मानसीवर खूपच रागवलेली असते. आता भर मंडपामध्ये आता रजनी संपतरावांना म्हणत असते की तुम्ही खूप मोठे खोटे आहात आणि तुम्ही तुमच्या मुलीच्या अंगावर जे काही दागिने घातलेले आहे ते पूर्णपणे खोटे आहे आणि तुम्ही खूप मोठे कर्जबाजारी आहे आणि कर्जबाजारी असतानासुद्धा तुमची मुलगी तुम्ही आमच्या गळ्यामध्ये बांधत होते आणि आमच्यासोबत लग्न करायला निघाले होते आणि तुम्ही खूप मोठे कर्जबाजारी आहे आणि तुम्ही आमची खूप मोठी फसवणूक केलेली आहे, असं आता रजनी आता खूप मोठे दोषारोपण आता संपतरावांना करत असते. इकडे संपतराव आता हात जोडून आता रजनीला माफी मागतात आणि ते तिची माफी मागत असतात. तेव्हा आता संपतरावांचं तर रजनी एक काही ऐकत नसते आणि ती तिथून रंजितला घेऊन ती निघून जात असते. तेव्हा आता संपतराव माफी मागत असताना सुद्धा तर रजनी त्यांचं काहीच ऐकत नसते. तेव्हा आता तिथे तेजस येतो आणि तेजस आता रजनीला म्हणत असतो की ते खोटे नाही आहे आणि ते कर्जबाजारीसुद्धा नाही आहे आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करत आहात आणि ज्या ज्या माणसाने त्या मुलीचा कास्ता घेतलेला आहे ते खोटे राहू शकत नाही आणि तुम्ही त्यांना असं म्हणू शकत नाही. तेव्हा आता रजनी आता तेजसला म्हणत असते की तू एक शब्दही बोलू नको आणि तुझं यामध्ये बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे, असं म्हणून आता रंजितला आता रजनी ही लग्न मोडून भर मंडपामधून ती घेऊन चालली जाते. इकडे आता लग्न मोडल्याने आता मानसीचं लग्न मोडल्याने आता संपतरावांना खूप मोठं टेन्शन आलेलं असते आणि तेव्हाच त्यांना अटॅक येतात आणि ते खाली तिथे पडून जातात. तेव्हा इकडे तेजस आता मानसीला धीर देत आता म्हणते आणि संपतरावांना आता तेजस आता म्हणतो की तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका आणि मी आहे तुमच्यासोबत. आता मित्रांनो, ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार? आता संपतरावांना अटॅक आलेला आहे आणि त्यांनी खूप टेन्शन घेतलेलं आहे. आता लग्न मोडल्यामुळे आता तेजस कसा काय आता मानसीबरोबर लग्न करणार आणि संपतरावांचा जीव वाचवणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.